होत असलेल्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित तालुक्याच्या नेत्या, भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्या आशाताई बुचके, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक संतोष नाना खरे, दिलीप शेठ गांजाळे, अशोक अध्यक्ष गणेशभाऊ गवडे, त्याचबरोबर या गावचे उपसरपंच दिलीप शेठ गव्हाणे असतील, सर्व उपस्थित मंचावरील सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनी, खरं तर उशीर होईल म्हणून थोडक्यात बोलतो, परंतु एकच सांगतो, जिथं काम तिथं आशाताई. आणि याचंच एक मूर्तिमंत उदाहरण जर पाहायचं असेल, आपण कधी येणाऱ्या गावाला आले होते यापूर्वी? पूर्वीच असणारं येणारे गाव एक पंधरा वीस वर्षापूर्वीच, आणि आम्ही ज्यावेळेस सरपंच होऊन काम केलं आणि आम्हाला सरपंच होण्यापूर्वी जी आशाताईंनी ताकद दिली, म्हणून आज येणारे सारखं गाव पश्चिम पट्ट्यात नव्हे तर जुन्नर तालुक्यात एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं प्रामाणिक काम आशाताई बुचके यांच्या माध्यमातून होत आहे. कारण त्या ठिकाणी होत असलेल्या ग्राम सचिवालयाची इमारत जवळजवळ आज एक कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून काम सुरू आहे. प्लॅस्टरला आपले त्या दिवशी कुरणचे ग्रामस्थ आले होते आणि आम्ही त्याच ग्रामपंचायतमध्ये बसलेलो होतो, काही थोडेसे भोर साहेब ते होते आणि त्यांनी पण ते काम पाहिलं. येणारी स्मशानभूमी असं म्हणजे येणारे गावात ज्या ज्या ठिकाणी काम झाले, मी तर सांगतो जवळजवळ ऐंशी टक्के विकास कामे ही फक्त आशाताई बुचके यांच्या माध्यमातून त्या गावात झाली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे का आमच्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जी ताकद दिली त्यामुळेच आम्ही येण्यासारख्या गावचं नेतृत्व करू शकलो आणि आदर्श सरपंच म्हणून दिल्लीला जाऊ शकलो. ही फक्त किमया आशाताईंची आहे आणि आशाताईंचा कायम आमच्या पाठीशी हात असल्यामुळं या वर्षी आम्ही आशाताईकडे मागणी केली, ताई आपण नारायणगावचा गट नका स्वीकारू, आमच्या गटाकडे या. म्हणून आम्ही त्या दिवशी तेरा सरपंचांनी मिटिंग घेतली आणि ताईंकडे गाऱ्हाणं मांडलं का ताई मतदारसंघ आज या मतदारसंघाला तुमची गरज आहे आणि आम्हाला या सावरगाव झालेवाडी गटाला आज पुन्हा एकदा आशाताईच्या नेतृत्वाची गरज आहे. म्हणून आम्ही त्या दिवशी एका मीटिंगमध्ये सर्वांनी तेरा सरपंचांनी सांगितलं, ताई पुन्हा या ठिकाणी सावरगाव झालेवाडी म्हणजे आता नवीन होणारा जो गट आहे त्या गटामध्ये ताईंनी नेतृत्व करावं अशी सगळ्यांनी मागणी केली आणि ताईंनी ती जवळजवळ मान्य केली आहे असं मी या ठिकाणी सांगतो. आणि ताई या वर्षी पुढे जाऊन देणारच नाही, नानांची आमची जरी भांडणं झाली तरी या चालतील, परंतु या वेळेस आशाताईंना आम्ही याच गटात उभे नाही तर विक्रमी मताने ताईंना या ठिकाणी निवडून आणण्याचा शब्द या सावरगाव झालेवाडी गटाच्या वतीने मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.